मित्रांनो, होळी दिवशी महिलांनी चुकूनही या तीन चुका करू नका, अन्यथा दुर्दैव पाठीशी लागते. महिलांनी या दिवशी काही काम करण्याला अपवाद आहेत. यामुळे नकारात्मक ऊर्जा सक्रिय होते. माहितीच्या अभावामुळे अशा चुका होऊ शकतात, परंतु जाणून बुजून अशा चुका कोणीही करत नाही. माहीत नसेल तर अशा चुका चुकून होतात आणि त्यामुळे आपल्याला अडचणींचा आणि संकटांचा सामना करावा लागतो. होळी हा खरं तर 3 दिवसांचा सण असतो. पहिल्या दिवशी होळी असते, जेव्हा आपण सर्वजण होलिका दहन करतो. दुसऱ्या दिवशी धुलीवंदन असते आणि तिसऱ्या दिवशी रंगपंचमी. असे क्रमाने आपण 3 दिवस होळी साजरी करत असतो. होळी हा रंगाचा महान सण असला तरी त्याचा एक दिवस आधी दहन केलेल्या होलिकालाही सनातन धर्मात खूपच महत्त्व आहे. होलिका दहन हे वाईटाचा अंत म्हणून पाहिले जाते. होळी पेटवताना मनात एक श्रद्धा असते की आपल्या आतील आणि आजूबाजूच्या सर्व नकारात्मक गोष्टी होलिकेच्या आगीत नष्ट होतात. होळी हा सण आपल्याला एक नवी सुरुवात करण्याचा संदेश देतो. जीवनातील नकारात्मक भावना, दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश असतो. होळीच्या भस्मात अपार शक्ती असते, ज्यामुळे जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. होळीच्या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. होळी दहनाच्या दिवशी सकाळी सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा आहे. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावरच केली जाते. यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी 13 मार्च रोजी सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी सुरू होते. दुसऱ्या दिवशी 14 मार्च रोजी 12 वाजून 24 मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे होळी दहन हे 13 मार्च रोजीच केले जाईल. 13 मार्च रोजी रात्री 11 वाजून 26 मिनिटांपासून ते 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. परंतु संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत सुद्धा नेहमीप्रमाणे आपण होळी दहन करू शकतो. होळीच्या दिवशी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे, मात्र काही गोष्टी अपवाद आहेत, त्या चुकूनही कोणाला देऊ नयेत. होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणाला पैसे उधार देऊ नका. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं आहे की कोणी या दिवशी जर कर्ज देतो, उधार पैसे देतो तर त्याच्या घरी येणारे सर्व आशीर्वाद थांबतात आणि त्यालाही सदैव गरिबीचा सामना करावा लागतो. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल. या दिवशी चुकूनही पांढऱ्या रंगाच्या गोष्टी होलिका दहनाच्या दिवशी कोणाच्या घरी किंवा कोणी दिलेली पांढरी वस्तू अजिबात खाऊ नये.
प्राचीन काळापासून असं मानलं जातं की होळी दहनाच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा खूप जास्त सक्रिय असते, जी पांढऱ्या वस्तूद्वारे तुमच्या घरामध्ये आणली जाऊ शकते. म्हणून या गोष्टी कटाक्षाने पाळा. घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर गाईचे तूप, 11 लवंगा, 7 बत्ताशे, 5 विड्याची पाने, गोटा खोबरे, नारळ, पुरणाची पोळी, वरण भात, नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करा. होळी दिवशी चुकूनही घरातील झाडू फेकून देऊ नका, अन्यथा लक्ष्मीची अवकृपा होते. लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होण्यासाठी होळीच्या दिवशी संध्याकाळी घराच्या उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा लावा. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की असं केल्याने घरामध्ये अखंड लक्ष्मी, सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरी, तीळ, 11 शेंगाचे गोळे, तांदळाचे दाणे, साखर आणि गव्हाचे दाणे वापरा. पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती 7 वेळा प्रदक्षिणा मारा. त्यानंतर मग ते जाळून टाका. या दिवशी गरिबांना दान करा. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे तुम्ही गरजूंना दान करू शकता. चपला किंवा मग पिवळी मिठाई, पिवळी फळं दान करू शकता. होळी दहनाची पूजा करताना काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. पूजेदरम्यान हे रंग परिधान करणे अशुभ मानले जाते. होळी दहनाच्या पूजेदरम्यान महिलांनी चुकूनही आपले केस उघडे ठेवू नयेत. होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला चुकूनही हात लावू नका किंवा पायाने देखील स्पर्श करू नका. या दिवशी काळ्या जादूचा धोका जास्त प्रमाणात असतो. गर्भवती महिलांनी होलिका अग्नीची प्रदक्षिणा करू नये, कारण तीव्र उष्णतेमुळे आई आणि गर्भात असलेल्या बाळाला हानी पोहोचू शकते. तथापि त्या पूजा आणि इतर उत्सवामध्ये सहभागी होऊ शकतात. या उत्सवादरम्यान गर्भवती मातांच्या आरोग्याला आणि कल्याणाला प्राधान्य देणे आवश्यक आहे. त्यांच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेत त्यांना होळीच्या उत्साहात सहभागी होण्यास प्रोत्साहित करा. होलिका दहनाच्या दिवशी इतरांचा अपमान किंवा अनादर करणे टाळा, कारण यामुळे संघर्ष आणि ताणलेले संबंध निर्माण होऊ शकतात. विनाकारण कोणाशीही वाद करू नका. थोरा मोठ्यांचा सन्मान करा. होलिका दहन पूजेदरम्यान स्वच्छ आणि नवीन कपडे घाला, कारण ते समृद्धी आणि सौभाग्य आणतात असे म्हटले जाते. फाटलेले, फिकट किंवा जुने झालेले कपडे घालू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकतात आणि देवी लक्ष्मीला त्रास देऊ शकतात. यामुळे नकारात्मक ऊर्जा देखील येते, म्हणून नवीन कपडे घाला. नवविवाहित महिलेने तिच्या सासरच्या घरामध्ये पहिल्या होळीला होळी दहनाचा अग्नी पाहू नये, हे अशुभ मानले जाते.
होलीच्या दिवशी काय करावे? 11 प्रदक्षिणा माराव्यात. नंतर गोटा खोबरे, नारळ आणि तूप व्हावे. नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धी वाढते. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत प्रवाहित करावेत. सर्व त्रास निघून जातात. राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोटा घेऊन त्यामध्ये गोड तेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ आपल्या अंगावरून 7 वेळा उतरवून होळीत टाकावा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास व दोष निघून जातो व सर्व अडलेली कामे होऊ लागतात. या दिवशी 7 गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझी मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे, असे म्हणून होळीत टाकावे. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून ती आपल्या घरामध्ये व जवळ ठेवावी. यामुळे भूत प्रेत, नजरदोष, करणीदोष होत नाही. होळीच्या दिवसापासून रोज 40 दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज 3 पाठ करावेत. यामुळे मनोकामना पूर्ण होते. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला 21 गोमती चक्र वाहावेत. व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होते. नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन त्या अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून लावावे. गरिबास पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा. सूर्यदेवाची पूजा करावी. यामुळे बाधा निवारण होते. जर नेहमी घरामध्ये धनहानी होत असेल, पैसाच टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यामध्ये 11 काळे उडीद टाका व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. ही क्रिया श्रद्धेने करा. दुर्घटना, संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा, एक नारळ घेऊन होळीला 11 प्रदक्षिणा माराव्यात व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकावे. जर विवाह होत नसेल तर होळीचा दिवस यासाठी शुभ आहे. या दिवशी 2 विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करा व प्रार्थना करावी व नंतर होळीचे दर्शन घ्यावे. हीच क्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनला देखील करावी. ते रोज रंगपंचमीपर्यंत करावे. लवकरच विवाह योग येईल. होलिका दहन हा आध्यात्मिक विकास आणि भक्तीसाठी पवित्र दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी मांसाहार आणि मद्यपान टाळा. त्याऐवजी भगवान विष्णूंची प्रार्थना आणि पूजा करण्यावर लक्ष केंद्रित करा. या दिवशी शक्य तेवढा जास्तीत जास्त वेळ भगवान विष्णूंच्या नामांचा जप करण्यात व्यतीत करा.
यामुळे तुम्हाला अखंड पुण्याची प्राप्ती होते. तुम्ही विष्णू सहस्रनामाचा पाठ करू शकता. यामुळे भगवान विष्णूंचे कृपा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतात व तुम्हाला उत्सवाची सकारात्मक ऊर्जा वापरण्यास आणि परमात्म्याशी खोल संबंध निर्माण करण्यास मदत होईल. होलिका दहनाच्या राखेची पेस्ट होलिकाच्या अस्थी अत्यंत पवित्र मानल्या जातात. होलिकेचे अग्नी कमी झाल्यावर भस्मात भस्म समजून त्यावर तिलक लावावा असे म्हणतात. याच्या मदतीने तुम्ही दोष टाळू शकाल. असे मानले जाते की होलिकाची भस्म शरीरावर पेस्ट म्हणून लावल्यास शरीर रोगापासून मुक्त होते आणि त्वचेशी संबंधित समस्या दूर होतात. काळे तीळ. होलिका दहनाच्या दिवशी मोहरी आणि काळे तीळ आपल्या अंगावर कातावेत आणि होलिका अग्नीत टाकावेत. होळी दिवशी नकारात्मक शक्ती देखील सक्रिय होतात, म्हणून तंत्रमंत्राच्या या रात्री कोणत्याही नकारात्मक शक्तीपासून दूर राहायचे असेल तर महिलांनी आपले केस कृपया उघडे ठेवू नयेत, डोक्यावर पदर घ्यावा. होलिकाची भस्म आणि मोहरी मीठ. दुसऱ्या दिवशी होलिकाचे भस्म आपल्या घरी घेऊन जा आणि त्यात थोडी मोहरी आणि मीठ मिसळा. घराच्या एका कोपऱ्यात एका भांड्यात ठेवा. या तीन गोष्टी घरातील सर्व वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतील आणि त्यानंतर 11 दिवसांनी भांड्यात ठेवलेल्या वस्तू पाण्यात बुडवा. वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जेपासून तुम्हाला आराम मिळेल. होली दिवशी प्रेम, दया आणि आदर पसरवण्यावर लक्ष केंद्रित करा. इतरांची त्याची पार्श्वभूमी किंवा मतभेद काहीही असोत, सन्मानाने आणि करुणेने वागवा. हा दिवस बंध मजबूत करण्याची आणि समुदायाची भावना वाढवण्याची संधी आहे. होळी का साजरी केली जाते? होलिका दहन आणि होळीचा सण साजरा करण्यामागे एक पौराणिक कथा आहे. यानुसार प्राचीन काळी असुर राजा हिरण्यकश्यपचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूचा निस्सीम भक्त होता. हिरण्यकश्यपूला ही गोष्ट आवडली नाही. मग त्याने आपल्या मुलाला सांगितले की भगवान श्री विष्णूंचे नाव घेणे बंद कर. पण प्रल्हादाला हरिनामाची गोडीच लागल्यामुळे तो नाम स्मरण थांबवू शकला नाही. आपल्यासमोर आपलाच मुलगा आपल्या शत्रूचे नाव घेतो आणि भक्ती करतो हे पाहून हिरण्यकश्यपूला राग अनावर झाला आणि त्याने प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. पण प्रत्येक वेळी देवाने त्याचे रक्षण केले आणि प्रल्हादाच्या केसालाही धक्का लागला नाही. तेव्हा राजा हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला मारण्यासाठी अग्नीच्या जाळामध्ये बसण्यास सांगितले.
होलिकाला ब्रह्मदेवाने वरदान दिले होते की अग्नी तिला जाळू शकत नाही. अशा स्थितीत होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीच्या ढिगाऱ्यावर बसली. तिला मिळालेल्या वरदानाचा उपयोग तिने अयोग्य काम करण्यासाठी केला. त्यामुळे तिला मिळालेले वरदान तिच्यासाठी शाप ठरले. भगवान विष्णूंनी प्रल्हादाचे रक्षण केले आणि होलिका जळून राख झाली. तेव्हापासून होलिका दहन हा सण साजरा केला जातो. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.